कालच सांगू सांगू करते मी पण. मी म्हटलं माय.
आज सकाळी आम्हाला माहिती मिळाली की अ, नशिराबादच्या जे अ, अंगणवाडी आहे ते अर्बन क्षेत्रात येतं, पण तिथे पोषण आहारमध्ये उंदीर अ, सापडला आहे आणि अ, याची गंभीर दखल घेऊन अ, जे ग्रामीण भागात अंगणवाडी आहे तिथे आम्ही रँडम पद्धतीने सॅम्पल घेऊन अ, टेस्टिंगसाठी पाठवण्याचा निर्देश दिलेला आहे.
वर्गे वर्गे.
एक आठवड्यामध्ये प्रत्येक तालुक्यात आम्ही सॅम्पल घेऊन ते पाठवणार आहे आणि जर रिपोर्ट निगेटिव्ह आला तो ते अ, जे पोषण आहार आहे ते परत करण्याच्या आणि दंड लावण्याच्या अ, कारवाई आम्ही करणार आहे.
सर, अशा पद्धतीने ज्या घटना आहेत या वारंवार घडतच असतात, तर याच्यावर असं ठोस पाऊल उचलून ठेकेदारावर कारवाई केली जाईल का?
यामध्ये अ, आम्ही सरप्राईज व्हिजिट करण्यासाठी पण सांगितलेलं आहे. पूर्ण जिल्ह्याभरात अ, आमचे जे सी डी पी ओज आहे आणि डेप्युटी सी ओ आहे ते व्हिजिट करणार आहे आणि जिथेही असा अ, अ, प्रकार घडला की अ, पोषण आहारमध्ये काही अ, असे पदार्थ मिळ अ, मिळत आहे तर त्याची गंभीर दखल घेऊन आम्ही स्टेटला रिपोर्टिंग करणार आणि अ, त्याच्यावर कारवाई होईल याची दक्षता घेणार.